श्री स्वामी समर्थ. समर्थ योगी मित्र मंडळामध्ये आपलं स्वागत आहे. मी ओमकार सावंत आज तुमच्यासाठी एक नवीन अनुभव घेऊन आलो आहे. तर आज आपल्यासोबत स्वामी सेवक संध्या जाधव व नरेश जाधव दोघे आले आहेत. नमस्कार, तुमचं या चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
तर ताई दादा, तुम्हाला दोघांनाही स्वामींचा जो अनुभव आहे तुम्ही आमच्यासोबत शेअर करा.
नक्की नक्कीच. श्री स्वामी समर्थ, श्री सद्गुरू समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ.
स्वामींचा अनुभव म्हणजे
हा
दोन हजार तेराला दोन हजार तेराची गोष्ट आहे.
हा
स्वामी सेवेत आम्ही नव्हतो, पण दोन हजार तेरामध्ये मला आमचं पहिलं अपत्य जे जन्माला आलं, गौरांग त्याचं नाव, गौरांग नरेश जाधव.
ओके. हा
दोन हजार तेराला तो प्री मॅच्युअर जन्माला आला आणि त्यावेळी असं झालं की संडे होता आणि अचानक मला पोटात दुखायला लागलं आणि त्याच्या तेव्हा आम्ही ॲडमिट मला केलं हॉस्पिटलमध्ये, तिकडे ब्रह्मकुमारी अंधेरी हॉस्पिटलमध्ये तिकडे ॲडमिट केलं.
अच्छा. हा ओके. हम्म
तिकडे ॲडमिट केलं आणि त्याच्या दोन दिवस आधी सॉरी ॲडमिट केलं आणि तेव्हा मग सांगितलं डॉक्टरनी की आता ओके आहे, सगळं व्यवस्थित आहे, तुम्ही आता हे करू घरी जाऊ शकता, ठीक आहे.
हम्म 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 अच्छा,
पण संडे आहे त्यामुळे त्यांनी पाठवलं नाही, मंडेला ते बोलले आपण डिस्चार्ज देऊ, ठीक आहे.
बरोबर आहे.
आणि मग संडेच्या दुपारपासून मला ना पोटात परत दुखावं लागलं, परत दुखायला लागलं, सुरुवात कर झाली आणि मग त्याच्यानंतर ते एवढं दुखणं वाढलं की ते थांबतच नव्हतं.
हा
मी हॉस्पिटलमध्येच होती आणि मग डॉक्टर आले, खूप वेळ झाला, औषधं चालू होती, मेडिसिन्स एवढे घेत होते तरी काही होत नव्हतं.
होत नव्हतं.
तर मग त्याच्यानंतर असं झालं की रात्रीची वेळ होती, डॉक्टर बोलले की आता एवढं सगळं देऊन पण होत नाही आहे, त्यांनी सगळी ट्रीटमेंट केली, काही होत नव्हतं. तेव्हा त्यांना ना बाळाचे हार्टबीट्स मिळायचे बंद झाले.
ओके.
हां, हार्टबीट्सच मिळत नव्हते त्याचे, की कुठे आहे, की बाळ आहे, बाळ आहे नाही आहे तेच. मग पटकन त्यांनी ऑपरेशन थिएटरला घेतले.
अच्छा.
ह्यांच्याकडनं, माझ्या मिस्टरांकडनं कन्सेंट पण लिहून घेतलं की आता आम्ही जरी किती प्रयत्न केले तरी डिलिव्हरी होणं आम्ही म्हणजे नाही थांबवू शकत, ठीक आहे.
हा अच्छा.
त्याच्यामुळे डिलिव्हरी आपल्याला करणं खूप गरजेचं आहे, कारण की बाळाचे तर हार्टबीट्स आम्हाला आता मिळत नाही आहे आणि आईचे पण हार्टबीट्स आता खूप स्लो होत चाललेत असं.
ओके. अच्छा, तुमची पण कंडिशन क्रिटिकल झाली त्याच्यामुळे.
हो हो, खूप असं. आणि त्याच्यानंतर मग लगेच गायनॅक जी होती आमची तिला बोलवलं, ती आली फटाफट, मग ऑपरेशन थिएटरमध्ये गेलं आणि तेव्हा डिलिव्हरी माझी नॉर्मल झाली, नॉर्मल डिलिव्हरी झाली आणि बाळ जन्माला आलं.
हा हा अच्छा. हा
ते प्री मॅच्युअर, प्री मॅच्युअर म्हणजे साडेसहा महिन्यात जन्माला आलं.
अच्छा.
आणि त्यावेळी जेव्हा ती कॉड बाहेर, जेव्हा त्याला जेव्हा बाहेर काढलं तेव्हा समजलं की ती कॉडच तुटलेली आतमध्ये, बाळाची जी नाळ आहे नाळच तुटलेली.
हम्म. अच्छा. ओके ओके. अच्छा, ती पण त्याचं रिझन काय म्हणजे असं त्यांच्या टेक्निकल?
रिझन त्यांनी असं काय हे बोलले ना, ते बोलले की औषधं, कारण की तिकडेच माझी ट्रीटमेंट चालू होती, त्यांनी पण ते काय सांगितलं नाही एवढं असं काय.
अच्छा, बरोबर.
आणि आम्ही पण त्यावेळी ही परिस्थिती नव्हती की आम्हाला तिकडे सगळं माहिती करून घ्यायची, कारण की त्या बाळाला असं होतं की त्याला व्हेंटिलेटर लावणं गरजेचं होतं आणि त्या हॉस्पिटलला already N I C U आहे, पण तिकडे सगळ्यांना मुलांना जेवढे पण बेड होते बेड ऑलरेडी सगळे फुल होते, म्हणून त्याला नानावटीला शिफ्ट केलं, नानावटी हॉस्पिटलला शिफ्ट केलं.
अच्छा. ओके. हा अच्छा. ओके.
आणि रात्रीची फक्त स्वामींच्या कृपेने एवढं होतं की रात्रीची वेळ होती, रविवार होता, रहदारी जास्त नव्हती, त्याच्यामुळे ते पूर्ण फटाफट ॲम्ब्युलन्स गेली.
हम्म बरोबर. हां.
पण ॲम्ब्युलन्स जाताना पण असं झालं की तिकडे जो ऑक्सिजन सिलेंडर होता तो मध्ये गेल्यावरती संपला, तिकडे गेल्यावर संपला.
हां. अच्छा.
आता डॉक्टरांनी त्याला त्या पंप जो असतो त्याच्यानी कृत्रिम श्वासोश्वास घ्यायला थोडा असं असं केलं, चालू केलं.
हां. ओके.
आणि माझे भाऊ वगैरे होते, माझे मिस्टर होते, मी तर हॉस्पिटलमध्ये होती.
हां.
आणि मग त्यांनी काय केलं, डॉक्टरांनी फक्त सांगितलं माझ्या भावांना वगैरे की आता फटाफट आपल्याला टाइम नाही आहे, फक्त जाऊन आहे ना हॉस्पिटलमध्ये सगळ्यां सगळे दरवाजे ओपन करा, आपल्याला निघायचंय, फटाफट धावावं लागणार.
निघायचं. हां.
डॉक्टरनी बाळाला असं पूर्ण कपड्यात गुंडाळलं, असं जवळ घेतलं आणि ते धावत सुटले.
अच्छा.
धावत सुटले आणि ते धावत जाऊन फक्त माझे भाऊ सगळे दरवाजे ओपन करत होते, कारण की एन I C वगैरे सगळे तिकडे दरवाजे होते. जाऊन सगळे दरवाजे ओपन केले आणि जाऊन डॉक्टर बोलले आता तुम्ही बाहेर थांबा, आम्ही आता, आणि त्याने आतमध्ये ट्रीटमेंट स्टार्ट केली पूर्ण.
हां, हां.
ट्रीटमेंट स्टार्ट केली आणि त्यावेळी पहिला असा अनुभव होता, त्यावेळी पैसे नव्हते, कारण की रविवारची गोष्ट आणि सगळं अचानक झालेलं.
बरोबर, हां.
आणि त्याचे मेन तर त्याचे ऑर्गन्स डेव्हलप नव्हते, ऑर्गन्स त्याचे डेव्हलप नव्हते.
अच्छा. ओके.
त्यावेळी असं झालं की ते इंजेक्शन त्याचं त्याला द्यायचं होतं, जे लंग्स लंग्स कोलॅप्स झालेले त्याच्यासाठी एक बावीस हजाराचं पहिलं इंजेक्शन द्यायचं होतं त्याला.
अच्छा. ओके.
त्यावेळी आमच्याकडे पैसे नव्हते, कोणाकडेच नव्हते. आणि असं झालेलं.
बापरे!
मग हे सगळे मेडिकलमध्ये गेले की त्यांना रिक्वेस्ट केली की आता नाही आहेत आमच्याकडे पैसे, ठीक आहे, पण आम्ही उद्या मंडे, आम्ही उद्या अरेंज करतो, आता नाही आहे.
हां. हां. बरोबर, हां.
पण त्या लोकांनी स्वामींच्या कृपेने ते सगळी माणसं एवढी छान भेटली, सगळी व्यवस्थित, त्यांनी विश्वास ठेवला आमच्यावरती, त्यांनी लगेच इंजेक्शन वगैरे दिले, बाळाची ट्रीटमेंट स्टार्ट झाली.
हां. हं.
<clears throat> दुसऱ्या दिवशी आम्ही सगळे पैसे वगैरे थोडे थोडे अरेंज केले.
तर ताई, जसं मला एक विचारायचं होतं की जेव्हा ते पैशाची अरेंजमेंट, जेव्हा तुम्ही तुमच्याकडे त्या टायमाला पैसे नव्हते, तर त्या टायमाला म्हणजे ही जी पैशाची अरेंजमेंट, तेव्हा तो तुम्ही त्या मेडिकलवाल्यांना म्हणाले की बाबा असं असं आहे आणि ते पैशाची अरेंजमेंट झाली ती पण दुसऱ्या दिवशी झाली, पण त्या दिवशी तुम्हाला ते मेडिसिन मिळालं.
दुसऱ्या दिवशी झालं. हो, मेडिसिन मिळालं, त्यावेळी मेडिसिन मिळालं.
अच्छा.
आणि माझा भाऊ जो आहे, काकांची मुलं, आमची पहिल्या जॉईंट फॅमिली होती, ते सगळे स्वामी भक्त.
हां. ओके.
आम्ही ह्याच्यात स्वामी भक्त मी त्यावेळी नव्हती,
अच्छा, तुम्ही त्यावेळी महाराजांच्या मार्गात नव्हत्या.
मार्गात नव्हती मी.
ओके.
माझा भाऊ होता, त्याला पूर्ण विश्वास होता. जेव्हा हे सगळं झालं तो मला विश्वास देत होता की बघ व्यवस्थित होणार, काही काळजी करू नको, ठीक आहे, बाळ वगैरे सगळं आपण व्यवस्थित स्वामी व्यवस्थित करणार.
अच्छा.
आणि मी रडते, माझी ही परिस्थिती होती, मी रडते. आणि दुसरी गोष्ट, त्याची त्याला ऍडमिट केलं नानावटीला आणि मी इकडे होती ब्रह्मकुमारी, त्याच्यामुळे तो मला भेटला नाही.
बरोबर आहे. हां. ओके. ओके.
बाळाला मी बघितलं नाही, फक्त त्याचा आवाज ऐकला रडताना. जेव्हा स्टार्टिंगला जेव्हा जन्माला आला त्याचा फक्त रडताना आवाज ऐकला.
अच्छा. ओके.
त्याच्यानंतर मला इकडे ह्या वॉर्डमध्ये शिफ्ट केलं आणि बाळाला तिकडे ट्रीटमेंटसाठी घेऊन गेले.
हं.
मग माझे मिस्टर, माझे भाऊ सगळे तिकडे मग होते.
बरोबर आहे. बरोबर आहे.
त्यावेळी त्याला लगेच व्हेंटिलेटरची गरज होती, लंग्स कोलॅप्स झालेले, ऑर्गन्स डेव्हलप नव्हते, ह्या सगळी परिस्थिती होती.
अच्छा. हं, हं.
आणि मग त्याची ट्रीटमेंट स्टार्ट झाली. आणि त्यावेळी असं सांगितलं आम्हाला की जेव्हा कन्सेंट फॉर्म वगैरे लिहून घेतलं की खूप त्याची नाजूक खूप आहे तो, तर त्यामुळे आपल्याला खूप म्हणजे तुम्हाला थोडा धीर द्यावा लागेल, असं लवकर सगळ्या गोष्टी तुम्ही एक्सपेक्ट करू नका, आम्ही आमचे प्रयत्न करतोय असं.
हं. ओके. अच्छा. अच्छा, हां.
आणि त्यावेळी असं झालं, दिवसावर दिवस ढकलत होतो, चालू होतं, आज काय परिस्थिती वेगळी, उद्या काय परिस्थिती वेगळी, त्याचे इंजेक्शन्स, त्याचे त्याला काय बोलतात त्याला, हां मे मेडिसिन्स चालू होते, प्लाझ्मा चढवते, त्याला ब्लड चढवते, हे सगळं चालूच होतं, कंटिन्यू चालू होतं.
मेडिसिन्स लागणार आहे. ओके.
आणि एक वेळ असं झालं की त्याला एक इन्फेक्शन झालं आणि सेम इन्फेक्शन त्याच्या बाजूला सेम सहा महिन्याची एक मुलगी होती, साडेसहा महिन्याची, तिला आणि त्याला दोघांना सेम इन्फेक्शन झालं.
अच्छा.
इन्फेक्शन काय होतं ते मला पूर्ण माहीत नाही, पण त्यांना दोघांना, कारण की ते ऑलरेडी ते लोक नाजूक होते, त्यांना लगेच इन्फेक्शन पकडत होतं, कारण की प्री मॅच्युअर म्हणजे साडेसहा महिन्यात दोघांना सेम ट्रीटमेंट चालू होती.
हां. ओके. हां.
हिंदुजाला त्याची ब्लड टेस्ट केली, त्याच्यामध्ये त्यांना काही इन्फेक्शन जे होतं डॉक्टरांनी, आणि डॉक्टर पण सेम दोघांना होते, ट्रीटमेंट दोघांना सेम चालू होती.
ओके. हां.
आणि मग डॉक्टर मला बोलले की इन्फेक्शन झालंय, पण ठीक आहे बघूया आपण, चालू आहे, पण तू थोडी स्ट्रॉंग राहा असं.
हां. अच्छा.
तर मग मी बोलली डॉक्टर काय झालं एवढं नक्की अचानक? तर अचानक नाही, तो प्री मॅच्युअर आहे, त्याच्यामुळे ह्या गोष्टी त्यांना लगेच पकडतात, ठीक आहे.
हं, हं, हं. अच्छा.
आणि ते झालं. आणि दुसऱ्या दिवशी असं झालं की ती मुलगी दगावली, <clears throat> ती मुलगी दगावली सेम इन्फेक्शनमुळे.
ओके. अच्छा. ओके.
तर त्याच्यामुळे आम्ही अजून तुटलो की आता आपलं काय असं.
हं. बरोबर आहे. हां. हां.
आणि मग असं होतं की आत आम्हाला बघायला पण आतमध्ये देत नव्हते अजिबात.
बरोबर आहे. हां. ओके.
त्याच्यामुळे मी खाली तिकडे ओपीडीच्या इकडे बाहेर सगळे जे माणसं बसतात तिकडे पेशंटचे नाते तिकडे आम्ही बसलो आणि आम्ही रडत होतो.
हं.
तेवढ्यात माझ्या काकांचा मुलगा तिकडे आला, तो ऑफिसला जायला निघालेला, पण तो तिकडे आला, मला त्याने बघितलं, मग तो बोलला का रडते?
हं.
मग मी त्याला सगळी हकीकत सांगितली की असं असं आहे दादा, असं झालंय, तर बाळाला डॉक्टर बोलले की ती मुलगी दगावली, पण तू आम्ही प्रयत्न करतोय असं.
हां. ओके. हां.
तर त्याने तेव्हा मला ना तारक मंत्र दिला. तो बोलला तू काय करणार, तू रडून काय करणार, तू नको चिंता करू, तू चिंतन कर.
ओके.
मी बोलली मला आता काय सुचत नाहीये. मी त्याला बोलली मला काय सुचत नाही दादा, नाही सुचत आहे हे वाचत राहा, हे वाचत राहा फक्त, बाकी तू काही वाचू नको.
ओके. हं.
त्याने मला तारक मंत्र देऊन तो निघून गेला. तो एवढंसं तारक मंत्र त्या ज्या पेजवर होता तो मी कंटिन्यू तारक मंत्र एवढा वाचला एवढा वाचला, मी त्याच्यात गुंग झाली, एवढी गुंग झाली की मलाच कळलं नाही काय.
अच्छा.
आणि ते बोलत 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 तो तारक मंत्र माझा पाठ झाला. नंतर मी डोळे बंद करून फक्त तो तारक मंत्रच बोलत होते. नंतर मग हे आले की चल, डॉक्टर बोलले आता आपल्याला भेटायला नाही देणार आहे, आपण संध्याकाळी यायला सांगितलंय.
हां. ओके.
तर म्हणजे ठीक आहे. मग घरी गेली, तिकडे पण माझं तेच चालू होतं का आता काय डॉक्टर बोलते संध्याकाळी.
हां. हां.
आणि संध्याकाळी मी माझ्या तोंडून तारक मंत्र चालूच आहे चालूच आहे चालूच आहे, जप चालूच होता, हा चालूच होता, रस्त्याने येता जाता असं सगळं चालू होतं.
अच्छा, जप चालूच होता तारक मंत्राचा. हां.
नंतर तिकडे गेली, डॉक्टर आले, आम्हाला बाळाला बघून नाही दिलं, कारण की तिकडे भरपूर पेशंट असतात, लहान लहान मुलं ना, तर मग ते इन्फेक्शन होईल होईल या कारणाने ते लोक जाऊन पण देत नाही किंवा कुठल्या मुलाची ट्रीटमेंट चालू असेल तिकडे आतमध्ये जाऊन देत नाही.
हं. हं.
मग डॉक्टर आले, म्हणजे आता काय बोलताय डॉक्टर माहीत नाही की, कारण की दुपारीच त्या मुलीचं असं झालं, आता काय.
बरोबर. हं.
तर मग आले डॉक्टर, मला बोलले संध्या, बोलले हां डॉक्टर. ठीक आहे. मी काय ठीक आहे डॉक्टर? तर म्हणे तुझं बाळ ठीक आहे. मी डॉक्टर माझं बाळ ठीक आहे? हां नॉर्मल, ओके, is okay.
ओके.
मी बोलले त्या मुलीचं? हां ठीक आहे, त्या मुलीचं झालं, पण तुझं बाळ ठीक आहे, तुझं बाळ व्यवस्थित आहे.
महाराजांनी तारलं तुम्हाला.
तारलं तारलं त्यावेळीपासून मला जे अनुभव आले ते प्रत्येक प्रचिती एवढी दिली त्या स्वामींनी, एवढी स्वामींनी प्रचिती दिली ना की मी त्या शब्दात आता जर तुम्ही जर बोलायला गेलात ना, मला खूप माझा मोठा अनुभव आहे.
हां. खरं.
त्यावेळी त्यांनी जो पकडलं त्याला, आणि असे डॉक्टर पण आम्हाला भेटले.
हां.
मग ते पैसे, कारण की सहा महिने तो I C U मध्ये होता, सहा महिने I C U मध्ये होता.
ओके, सहा महिने. हं.
त्याच वेळी असं एक झालं की तिसऱ्या चौथ्या महिन्यात तो ओके झाला.
हां.
तिकडे I C U मध्ये पण अजून तीन प्रकार असतात की not normal, त्याच्यापेक्षा थोडं नॉर्मल, नंतर ते लोक पाठी बाहेर जनरल <clears throat> बाहेर काढतात.
बरोबर आहे.
त्यावेळी थर्ड स्टेजमध्ये होता तो, की आता त्याला स्वतःहून दूध कसं पियायचं वगैरे ते शिकवायचं होतं.
हं, हं. बरोबर.
तिकडे पहिला त्याच्या ट्यूब्स वगैरे खूप होत्या त्याला, आर्टिफिशियली सगळं जायचं.
हं.
मग त्याला हळूहळू मग ते व्हेंटिलेटर काढलं आणि सगळं होतं. त्यावेळी मग थर्ड स्टेजमध्ये जेव्हा आणलं तर त्याला दूध प्यायला शिकवत होते,
आणि तेव्हा तुमचं हे जे तारक मंत्र असायचं, तो जे एक अनुभव तुम्हाला मिळाल्यावरती तेव्हा तुमचं काय स्थिती होती, म्हणजे तुम्हाला काय वाटलं त्याच्यानंतर की बाबा महाराज, हे एक फर्स्ट अनुभव आयुष्यातला की महाराज आले आणि माझ्या बाळाला सांभाळलं, माझ्या बाळाला वाचवलं, सगळ्या गोष्टी तारलं माझ्या बाळा-, बाळाला संकटातून.
ते चालूच होतं, सांभाळलं, चालू
तर ते त्या टायमाला तुमचं म्हणजे त्या टायमाला तुमच्या माइंडमध्ये काय चालू होतं, म्हणजे महाराजांशी तुम्ही बोलायचे त्या टायमाला की सेवा सुरुवात केली होती तारक मंत्राची?
सुरुवात केली त्यावेळी.
नाही, सुरुवात केली. मग ज्या टायमाला बोलले ना बाळ सुखरूप आहे, तेव्हा आम्ही रिअलाइज झालो.
हां.
म्हणजे क- म्हणजे तेव्हा मी हिला बोललो की खरंच स्वामींची काहीतरी आता बोलता, मी तर कधीच मला माहित मला माहित होतं स्वामी, तर मी कधी गेलो नव्हतो.
हां, बरोबर आहे.
मग हिला मी काय बोललो, नानावटी आहे ना, तर आपल्याला आतमध्ये जाऊन देत नाही, तर बाळ सुखरूप आहे, म्हणजे स्वामींची कृपा धारण दिले.
हां. बरोबर.
हिला पण बोललं तारक मंत्राने तुला खूप हे झालंय. तर हिला मी काय बोललो, मग तो मी हिला विचार केला, बघ स्वामींचा मठ आहे कुठे आहे, आपण वेस्टला आहे, विलेपार्लेला ईस्टला मठ आहे.
हां. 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 अच्छा.
हा स्वामींचं मठ आहे ईस्टला.
हां, हां.
ती बोलते मला ना माहिती आता, कारण काय स्वामींचं हिने की नाही बोललो, बघ आपण स्वामींच्या मठात जाऊ.
जाऊया. हां.
बाळा, कारण ती मुलगी आज बोललो तर खूप आम्ही एवढं घाबरलेलो, खूप म्हणजे एवढं.
बरोबर आहे. हं.
आता डॉक्टर बोलले की बरं आहे म्हणलं तर म्हणजे ठीक आहे, खूप म्हणजे आम्ही बोललो. मी हिला बोललो चल आता काही आपण विचारणार, आता आपल्याला आतमध्ये सोडत नाही, इथे बसून काय करूया. आम्ही सांगितलं की बोलला आम्ही जाऊन येतो, मग काय असेल तर ते कॉल करायचे, असं नाही की काय नाही.
हं.
बोललं ठीक आहे. मग आम्ही हिला बोललो, हिला गेलो आम्ही स्वामींच्या मठात गेलो पार्ल्यात.
हां.
आपल्याच मठात गेलो मी पण, कारण मी त्या रोडने जायचो पण कधी आतमध्ये गेलोच नाही.
गेलोच ना. हा.
म्हणजे स्वामींचं मठ मला माहिती आहे, हनुमान रोडला गेलो.
बरोबर. हम्म.
हिला बोललो, मग आम्ही गेलो, मी घेतलं म्हणजे सगळं स्वामींना घेतल्यानंतर मग आम्हाला पण काय समजलं नाही तिथं एकदम म्हणजे बोलतात ना पॉवर स्पर्श जेव्हा आपण पहिल्यांदाच मंदिरात म्हणजे स्वामींच्या अक्कलकोट तर वेगळंच ऊर्जा म्हणजे तिला समजलं, ती बोलत होती ना स्वामींचं काय असं, मी पण बोललो असं काय आहे स्वामींचं.
हा. ऊर्जा ऊर्जा काही ऊर्जा काहीतरी जाणवली. हा.
गेलो, माझ्या पण जरा मना म्हणजे एकदम हे आलं, एवढा महिन्यापासून आज हॉस्पिटल आपण एवढं आहे, आज आपला मुलगा बघ ना काय म्हणजे ठीक आहे.
बरोबर. हा.
कारण म्हणजे लोक आता डॉक्टर पण बोलत होती कशाला एवढं खर्च करताय, तुम्हाला दुसरं मूल होऊ शकतोय, कशाला एवढं म्हणजे आता लाख आम्हाला तेव्हा काय सांगितलं तीन साडेतीन लाख रुपये खर्च होत,
ओके.
खर्च सांगितलं.
हा.
तो खर्च गेला वीस तीस लाखाच्या वरती. म्हणजे ती बोलतात ते पण पैसे कसे अरेंजमेंट केले ते देवाला माहिती,
बापरे.
अजूनही आम्हाला त्याचा हिशोब नाही, अजूनही त्याचा हिशोब नाही आम्हाला की ते पैसे अरेंज कसे झाले.
आजही आम्हाला माहिती नाही. आम्हाला कसे आले आणि शेवटच्या हा जेव्हा कसं झालं ते पाच साडेसहा
बापरे.
म्हणजे माझ्या ऑफिसमधना आमची काय हे त्यावेळी अशा काही गोष्टी झाल्या की ज्या
महिने
उभ्या राहिल्या.
राहिल्या
उभ्या की आम्ही ज्यांना पैसे दिलेले त्यांनी पण त्यावेळी आम्हाला दिले की जे जेणेकरून आम्ही कोणाकडे मागितले नाही, पण ते आले त्यावेळी.
दिले साडेतीनशे आम्ही पाच लाख पकडले.
<clears throat>
म्हणजे ते महाराजच तुमच्यासाठी उभे राहिले.
पूर्णपणे
हो म्हणजे बघ ना, म्हणजे
बापरे.
आम्ही कोणाकडेही आम्ही असा कर्ज नाही काढला.
आता हे बघ ना किंवा हात नाही पसरले की मला आता म्हणजे पैशाची गरज आहे.
पैशाची गरज आहे व्यवस्थित
मी विचार केला की जर नाही अजून वाढत चाललं तर मी घर विकेल, आता काय
असं,
खरंच.
मला मुलगा महत्वाचा आहे, घर काय नंतर आपण हे करू.
कारण
महाराज म्हणजे महाराज आहेत.
खूप खूप तेच सांगते.
हो
आणि मग जेव्हा ते थर्ड स्टेजला जेव्हा गेलं ना, बाळ दूध पित होतं, कारण की आता त्याला दहा दिवस <clears throat> थोडं ते शिकवून नंतर मग, कारण की जनरल वॉर्डला बाहेर काढून मग घरी पाठवायचं होतं.
<chuckles> हा. हा.
ही ही स्टेज होती त्यांची नंतरची.
स्टेज होती. राईट. हा.
तेव्हा आम्ही घरीच होतो. तर मग नंतर मग आम्ही संध्याकाळी व्हिजिटला जेव्हा गेलो, जेव्हा जातो तेव्हा आम्ही गेलो, तेव्हा बोलले आम्हाला ना आतमध्ये घेतलं नाही.
हम्म. बरोबर आहे.
तर म्हणे काय झालं काय झालं, तर आम्ही विचारलं की सगळे बाहेर बाकीच्या पण पॅरेंट्स बसलेले, ते बोलतात माहित नाही आतमध्ये ना कुठला तरी बच्चू बॅड झालाय असं, पण ते कोण झालंय माहित नाही, तर आतमध्ये कोणाला सोडत नाहीये. म्हणजे ठीक आहे, तर कोणाचं आहे कोणाचं काहीच माहित नाही, आतमध्ये घेत नव्हते.
अच्छा.
आणि नंतर मग थोड्या वेळाने ना मला आवाज दिला, म्हणजे हा आले.
हा.
मग आम्ही दोघं गेलो, मग डॉक्टर होते. तर काय झालं म्हणे, आम्ही शोधतोय त्याला, इकडे दिसत नाही, कुठे आहे हो डॉक्टर नाही, त्याला परत व्हेंटिलेटरवर ठेवलंय. म्हणजे काय झालं व्हेंटिलेटर म्हणजे मला एकदम पायाखालची जमीन माझी सरकली.
ओके.
बोलली काय झालं, आता तर आपल्याला जनरलला काढायचं होतं.
हो म्हणजे काय विचारू
नाही म्हणे बच्चू जेव्हा दूध पित होता ना, तर त्याने वाटतं जोरात सक केलं की काय, ते लंग्स मध्ये गेलं दूध, दूध दूध लंग्स मध्ये गेलं, त्याचा हार्ट स्टॉप झाला पूर्ण, तो पूर्ण
ओके.
सगळं
काळा पडला, पूर्ण काळा पडला तो.
अरे बापरे.
पण ती स्वामींची कृपा एवढी होती की तो आयसीयू मध्येच होता आणि त्याच वेळी तो बेड रिकामी होता व्हेंटिलेटरचा, तो बेड रिकामी होता.
बापरे.
ही स्वामींची कृपा. त्यावेळी जर तो बेड रिकामी नसताना काही त्याचं हे झालं.
खरंच.
त्याला बेड पण आले नाही, एन नाईन नऊ
असं म्हणजे त्याचं. आणि त्याच्यानंतर मग त्याला लगेच त्यांनी लंग्स ते पूर्ण लंग्स पूर्ण परत क्लिअर
अच्छा.
एन नाईन एन टेन.
केले, परत इंजेक्शन चालू केले आणि मग त्याला परत व्हेंटिलेटरवर लावलं.
मग असं तो पंचवीस दिवस व्हेंटिलेटर होता.
परत
म्हणजे पंचवीस दिवस बोलतात ना अर्ध त्याचं
म्हणजे पंचवीस दिवस तुमचं काय अ, त्या टायमाला?
म्हणजे अरे आम्हा आणि मग ते हिंदूच्यामध्ये रक्त
हा.
ब्लड टेस्ट वगैरे करायचे छोटे छोटे.
एवढे एवढे ते सॅम्पलसाठी म्हणजे चार साडेचार हजार रुपये खर्च. म्हणजे ते म्हणतात ना तिथे तर म्हणजे नाही म्हणतात ते हिंदूच्या म्हणजे ते five star seven star hotel कसं असतं असं ते म्हणजे एवढीशा मुलांचं रक्तासाठी खूप म्हणजे ते एवढं तर आमचं आम्हाला
हो.
पण ते स्वामींची कृपा, सगळं व्यवस्थित
माहितीच नाही.
तर संकटातून तुम्हाला बाहेर काढलं,
झालं. पूर्ण पूर्ण पूर्ण
हो,
सुखरूप अलगद बाहेर काढलं, है ना?
अलगद त्याच.
पार्ल्याच्या मठात जेव्हा मी गेलो ना तो एक
हा.
आम्ही नंतर मग हा
अनुभव सांगतो आम्ही. तर स्वामींच्या मठात गेलो, खूप बरं वाटलं. मी स्वामींना बघून आम्हाला अक्षर म्हणजे एकदम त्यांचं ते बघूनच मी शॉक झालो.
आपले पण आपलं आपलं कोणतरी आहे.
हा म्हणजे बोलतात ना खरंच की स्वामी म्हणजे ह्यांना स्वामी बोलतात, म्हणजे आपण बघितलं की हे खरं महाराज.
हा.
आणि मी मला काय समजलं नाही, मी पण पाया म्हणजे सगळे भक्त आपले सगळे पाया पडतात आणि खूप बरं वाटलं. एवढंच स्वामींना बोललो, स्वामी आज मुलगा माझा हॉस्पिटलला आहे म्हणजे एकदम. आणि आता खूप म्हणजे आजच म्हणजे दोघांना सेम इन्फेक्शन झालंय.
क्रिटिकल कंडिशन मध्ये.
हा, आणि सेम ह्याच्या वया म्हणजे सहा साडेसहा महिन्यामध्ये मुलगा परत मुलगी, आज मुलगी ती दगावली पण मुलगा माझा डॉक्टरने सांगितलं खूप आहे, पण काही करा त्याला तुम्ही त्याच्यातून हे करा वाचवा, आम्हाला काय हे नको बाकी काय नको.
वाचवा. हम्म.
एवढंच मी स्वामींना बोललो, एवढं पाया पडलो. एक वयस्कर म्हातारे तिथं बसलेले होते, काय माहिती बसले आणि मला ना खांद्यावर मला बोलले, बाबू काय आलं, तू एवढा घाबरला का? तर मी बोललो, स्वामी मुलगा आज माझा हॉस्पिटलला आहे. काय आलं, साडेसहा महिन्यामध्ये जन्म झाले, मला म्हणले घाबरू नको, काय नाही होणार.
खरे. हम्म.
एवढं बोलले, तू गायवाडीला जा, तुला अक्कलकोटला जायला लागलेला. मी बोललो गायवाडीला कुठे?
हम्म.
गिरगावला. मग गेलो तिथं, गेलो तिथे जा, हे झालं तर महालक्ष्मीचं हे आहे मंदिर.
मंदिर, हा.
मला महालक्ष्मीचं मंदिर माहिती आहे. मी बोललो तिकडं स्वामींचं, बोललो स्वामींचं मला माहिती नाही, पण बोललो तिथं जा, त्याच्या बाजूलाच आहे.
मठ आहे.
हा ते बंगला म्हणजे ते समुद्राच्या ह्याच्यात आहे, तिथे जा.
हो हो. हो, खरी गोष्ट.
आणि त्या काचेतून ते स्वामींची कृपा आहे का माहिती नाही तिथे कोण आहे ते, तिथं जाऊन तू हे कर, तिथं दर्शन घे. म्हणजे दोघं नवरा बायको.
अच्छा.
आणि मुलगा बरा आला की त्याला घेऊन पण जावा, असं नाही की काय नाही, गायवाडीमध्ये आणि तिथे. मग मी बोललो ठीक आहे, तुम्ही बोलला तर मला बोललो तू काय घाबरू नको, काय ना होणार, एवढं बोलले, जा हा स्वामी आहेत.
अच्छा.
एवढं बोलल्यानंतर मी पण मग त्यांच्या पाया पडलो. त्यांनी पण आम्हाला दोघांना आशीर्वाद उदी आम्हाला हे दिलेलेच होते, त्याच्या फक्त त्याच्यामध्ये ठेवायला देत नाही तर अंगारा ठेव, बेडच्या खाली. आता ते आयसीयू मध्ये हिला विचारणार, पण ते स्वामींचे नसेल सिस्टर होत्या, सिस्टरला आम्ही सांगितलं,
सिस्टर होत्या चांगल्या मिळाल्या, त्यांनी पण ठेवायला दिलं आम्हाला.
म्हणजे महाराजांच्या अंगारात आला
रिक्वेस्ट केली,
हो हो
तिथपर्यंत, म्हणजे
तो दिला.
तो दिला
महाराज बाप रे बाप.
मारा अंगार आला.
म्हणजे हा बोलतात ना अनुभव
आणि हॉस्पिटलमध्ये असं असं होतं तिकडे की तुम्हाला मला बघायला जरी जायला द्यायचे ना ते सुद्धा पूर्ण कपडे, त्यांचे कपडे, चप्पल वगैरे, पण त्यांना आम्ही रिक्वेस्ट केली, तो अंगारा ठेवायला दिला.
आणि ते ब्रह्मांड, प्रत्यक्ष ब्रह्मांड नायक आहेत, ते जीव देण्याचं आणि जीव घेण्याचं काम त्यांचं आहे,
ब्रह्मांड नायक आहे त्यांचंच आहे.
तर सिस्टर पण घाबरलेलं, पंचवीस दिवस व्हेंटिलेटर माणूस कसा लागला, मुलगी सेम असं नाही की, आणि आठशे सत्तर ग्राम वजन, मुलाचं एक किलो वजन
त्यांना कोण थांबवत आहे?
जेव्हा जन्माला आला तेव्हा आठशे सत्तर ग्राम त्याचं वजन होतं आणि मग दहा पंधरा दिवसात त्याचं वजन साडेसातशे ग्राम झालं.
पण नव्हता जन्माला, आठशे सत्तर एक किलो पण वजन नव्हता. विचार कर, साडेसात शक्य करतात,
अशक्य ही शक्य करतील
करतात स्वामी,
म्हणजे विचार कर, पंचवीस दिवस
करतातच स्वामी, खरंच.
करतात स्वामी.
व्हेंटिलेटर का मला एवढा आम्हाला एवढं हे केलं की काय माहिती ना. आता मी आम्ही तर सगळं सोडलेलं
असं होतं सहा दिवस सहा महिने कसे काढले, हा म्हणजे हा काळ संपतच नव्हता, चालूच आहे.
हम्म नव्हता.
कधी याचा कधी येणार, कधी संपणार हा काळ माहित नाही.
आणि सगळा स्टाफ चांगला मिळाला स्वामींच्या कृपेने, मेडिकलवाले पासून अशी म्हणजे घरचं बोलतात ना ना तू
खूप सगळे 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 कॅन्टीन बोला, सिस्टर, डॉक्टर, सगळे सगळे एवढा
आज घरामध्ये फॅमिलीला विचार, माझ्या घरामध्ये सगळे रॉयल फॅमिली, नऊ वडिलांना नऊ भाऊ एक आत्या, पण ते विचार कर एकही कोण व्यक्ती नाही आले, एकही व्यक्तींना मुलाला बघायला आले नाही, वडील जे बोलतात ना असं आले तिचे घरातले आणि सगळं आणि नाही कसं म्हणजे बोलतात ना
बोल. पण स्वामींनी कोणाकडे हात पसरून नाही दिले, कोणाकडे हात पसरून नाही दिले. आजही आम्ही जरी बसलो की हिशोब लावायला, आम्हाला हिशोब नाही लागत की पैसे कसे जमा झाले.
ते आजही आम्हाला नाही माहिती.
सिच्युएशन मध्ये तुम्हाला तुमच्या पाठीशी महाराज उभे राहिले. एक टाइम असं असतं की म्हणजे आपण काही म्हणजे महाराज खरंच म्हणजे आपण काही न करता पण महाराज आपल्यासाठी भरपूर काही गोष्टी करत असतात.
भरपूर काही करून जातात, भरपूर.
भक्त विसरू शकतो पण महाराज भक्ताला विसरत नाही.
नाही नाही नाही, खरंच नाही, खरंच नाही.
खूप आनंद वाटला तुमचा अनुभव ऐकून.
नाही नाही खरंच आम्हाला पण.
खूप खूप धन्यवाद महाराज, खरंच.
धन्यवाद.
तर मित्रांनो, जसं तुम्ही ऐकला असेल हा अनुभव, नक्कीच तुम्हाला पण देखील अनुभव आला असेल तर तुम्ही शेअर करा, माझ्या दिलेल्या नंबरवरती कॉल करा. आणि पाली जिल्हा रायगड इथे आपण मठ स्थापनेचा संकल्प करत आहे, तर त्यासाठी देखील तुम्हाला डिटेल्स डिटेल इन्क्वायरी करायची असेल तर मला संपर्क करा. तोपर्यंत नवीन अनुभव घेऊ येईपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.